बघा, आई व मुलगा यांच्या 5 वर्षापूर्वीच्या वयातील फरक 25 वर्ष होता. 5 वर्षानंतर त्यांच्या वयांचे गुणोत्तर 9:4 असेल तर 5 वर्षापूर्वी आईचं वय किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं आई आणि इथं मुलगा, लक्ष द्या. इथं समीकरण स्वरूप त्यांच्या दोघांच्या वयाची गुणोत्तर. गणित म्हणते आई आणि मुलगा यांच्या 5 वर्षापूर्वीच्या वयातील फरक 25 वर्ष होता. म्हणजे 5 वर्षापूर्वी जर का या मुलाचं वय एक्स असेल तर आईचं वय एक्स अधिक 25, अर्थात आई मुलापेक्षा 25 वर्षांनी मोठी होती. वयातील हा फरक, हे गुणोत्तर झालं लेकरांनो 5 वर्षापूर्वीच. इथं प्रश्न असा की त्यांच्या वयाचं आजचं गुणोत्तर काय? ही गोष्ट 5 वर्षापूर्वीची, म्हणून या गुणोत्तरात 5 मिळवा जर का त्यांच्या वयाचं आजचं गुणोत्तर हवं असेल. 5 मिळवा म्हणजे एक्स अधिक 25 मध्ये 5 टाका, 25 आणि 5 30. इथं सुद्धा एक्स अधिक 5. ओके. आता 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर 9:4. गोष्ट 5 वर्षानंतरची म्हणून परत 5 या दोघांच्या गुणोत्तरात मिळवा. म्हणजे 5 वर्षानंतरचं त्या दोघांच्या वयाचं गुणोत्तर समीकरण स्वरूप आपल्याला प्राप्त होईल. यक्स अधिक इथं 5 मिळवायचे म्हणून 30 आणि 5 35, इथं 5 मिळवायचे म्हणून 5 आणि 5 10. लक्ष द्या, प्रश्न विचारला 5 वर्षापूर्वी आईचं वय किती? इथं गणितातील ही ओळ बघा, 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर 9:4. इथं आई, इथं छेदस्थानी मुलगा. 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर 9:4, म्हणून 5 वर्षानंतरची ही वयाची गुणोत्तर त्यांची त्यांच्या वयासमोर, त्यांच्या नावासमोर यक्स अधिक 35 यक्स अधिक 10 आणि 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 9:4 असेल. म्हणून त्रिराशिक पद्धतीनं लेकरांनो तिरपा गुणाकार, जसं की 4चा यक्स अधिक 35 सोबत बराबर 9चा यक्स अधिक 10 सोबत. 4 आतील पदाला 9 आतील पदाला गुणिला, म्हणून 4 गुणिला एक्स 4 एक्स अधिक 4 गुणिला 35, 4 5 20, 2 4 3 12 2 14 बराबर 9 गुणिला एक्स 9 एक्स अधिक 9 गुणिला 10 90. आता लेकरांनो 140 कडे येताना 90 वजा स्वरूपात, 9 एक्स कडे जाताना 4 एक्स वजा स्वरूपात, ही वजाबाकी 50 आणि ही वजाबाकी 5 एक्स. 50 कडे जाताना 5 भागीला समोर 1 ते एक्स हा भाग जातो 10 न, म्हणजे 10ची किंमत एक्सची किंमत 10. प्रश्न 5 वर्षापूर्वी आईचं वय, 5 वर्षापूर्वीच आईच्या वयाचं गुणोत्तर एक्स अधिक 25, म्हणून या गुणोत्तरात मिळाल्या एक्सची किंमत अर्थात 10 अधिक 25 बराबर 35 वर्ष हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अर्थात 5 वर्षापूर्वी आईचं वय किती सर? 35 वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.